नमस्कार मंडळी, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आला आहे, ते आपण काय अपडेट आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच तुम्ही येथे पाहू शकता, लाडकी बहीण योजना हा महाराष्ट्र राज्यातील महिला व बाल विकास विभागाद्वारे राबवणार विभागाद्वारे राबवल्या जाणारा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आर्थिक सक्षमीकरण करणे, त्यांच्या सक्षम विकासासाठी आधार निर्मिती करणे आणि त्यांच्या सामाजिक कल्याणाकडे लक्ष वेधणे हा आहे. तसेच तुम्ही पुढे पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यातील महिलांना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी सहाय्यता गटांच्या माध्यमातून त्यांच्या सामाजिक व आर्थिक प्रगतीकरिता या कार्यक्रमाची उपक्रमित अंमलबजावणी अंमलबजावणी करण्यात आली आहे. तसेच तुम्ही पाहू शकता योजनेचा लाभ. योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना दर महिना दर महिना पंधराशे म्हणजेच वर्षाला अठरा हजार थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात मिळतील. तसेच वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळेल. अगोदर लाडकी बहीण योजनेची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ठेवण्यात आली होती. त्यानंतर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदत वाढवण्यात आली. आणि येथे तुम्ही पाहू शकता, चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान या दरम्यान तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. तसेच तुम्ही येथे पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी राज्य सरकारने सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ दिली आहे. यासाठी सरकारने नवीन जी आर काढला आहे. आतापर्यंत जवळपास दीड कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे सरकारकडून सांगण्यात आलं आहे. तर तर ज्या महिलांचे अर्ज रद्द झाले आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता आला नाही. परंतु ज्या महिलांनी अर्ज भरला नाही त्यांना आता नवीन अर्ज भरता येणार आहे. दरम्यान अचूकपणे व्यवस्थित हा फॉर्म भरल्यास तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळू शकतात. यामध्ये कोणतीही अडचण येत नाही. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त दुसऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.